बंदरावर आलोय, भरती आले मजबूत. दुपारची वेळ आहे, 12:30 वाजलेत. पाणी बघा कसा करंटने वर चढतोय. फेरी बोट बघा कशी येते, करंटला पाणी कसा वर नेतोय बघा. आता आम्ही आलेलो आहोत अमित काताले यांच्या गावी. ओ काताले, इकडे या. कुठल्या गावी आहोत आपण?
वाकी.
वाकी गुहागर. आज काय आहे नेमकं?
पालखी भेट आहे, वाकी पिंपळ पालखी भेट.
तुम्ही बोललो बघा, इकडचा शिमगा आता चालू झालाय. चलो खतला वा.
पडती बी
काय पडणार. एक आश्चर्य वाटलं माहितीये का, दोन गावच्या पालख्या आहेत ना, तर ह्या गावकऱ्यांनी त्या गावची पालखी घेतलं ना हातात आणि त्या गावच्या गावकऱ्यांनी ह्या गावची पालखी घेतलं. कधी समजलंच नाही कधी घेतलं ते बघा.
आपण युट्यूबला गाजलेले या इथे आलेले आहेत आणि आपल्या सोहळ्यामध्ये चांगल्या प्रकारे सामील झालेले आहेत आणि त्यांनी बँजोही चांगल्या प्रकारे वाजवतात, छानपैकी वाजवलेले आहेत. मी हरीश गोदाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या श्रीफळ देवाचं देऊन त्याचा मान सन्मान करावा. जोरदार टाळ्या वाजवून आपण निखिलचा आपण कौतुक करूया. पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आमचे हरीश गोदाड साहेब त्याचा मान सन्मान करतायत.
हा, चिखली गावच्या सान्यावर आलोय. तळीपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि इथे नमनाचा प्रयोग आहे. इथली ग्रामदैवत आई झोळाई, आमचीसुद्धा आई झोळाई आणि इकडे आहेत, दर्शन घ्यायचं आहे जाऊन. सो ग्रामदैवतेंचं इकडे पालखी आहे आणि काल होम झाला वाटतं इकडे. हा बघा, काल सकाळी 5 वाजता होम झाला वाटतं. आज लेट येते व्हिडिओ, पण इथे नमन सादर करायचं. तयार झालेलो आहे, बॅक स्टेजला आहे, थोड्याच वेळात चालू होणार आहे नमन. आमच्या सोबत असणार आहे.
तर मंडळी कशी वाटली आजची व्हिडिओ? कारण गेलेलो नमनासाठी चिखली येथे, पण आपलं आमच्या अमितदाचं गाव आहे. सो तिकडे दोन पालख्यांची भेटाभेट झालेली, ते सुद्धा बघायला खूप सुंदर वाटलं. खूप सुंदर असा मिलाप होता आणि बँजोसुद्धा वाजवला. तिकडे बँजो वाजवत होती पोरं, त्यांनी आग्रह केला आणि बऱ्याच दिवसांनी I think गणपतीच्या नंतरला कॅशो घेतला असेल हातात. पहिला थोडं भीती वाटत होती गाणी येतील का नाही, सगळ्यांसमोर वाजवायचं म्हणजे काय इज्जतीचा फालुदा झाला असता. सो असो बऱ्याच गोष्टी मजा आली, एक्सपिरियन्स घेतला, बरेच मित्र पण होते, नमनसुद्धा खूप छान झाला. कारण चिखली गावची ग्रामदैवताचाच नमन आणि त्या नमनामध्ये मी काम करतो, ते कुठेतरी माझ्यासाठी भाग्याचं काम आहे. तो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.